कदाचित माझ्या अब्रूची
द्या मी बनवतो.
बनवा बिलकुल. दहा मिनिटाची बनवा का पाच मिनिटाची?
ए, ये शांत शांत
क्लिअर दिसल्या पाहिजे.
अरे काय अवस्था करून घेतलायस रे स्वतःची.
मला काय झालं ग? मी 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 तर एकदम ठणठणीत आहे. खरं तर तूच बदललीस हा.
याला तोंडाला जबरदस्त ब्लर लावून कुंकू लावून
कपाळावर भलं मोठं टीर, गळ्यात मंगळसूत्र आणि पूर्वीपेक्षा खूप बारीक झाली आहे.
अबे आवाज वाढव ना.
राहुल, राहुल, तुला खूप लागलंय का रे?
साऊंड दे थोडा, साऊंड साऊंड दे.
खूप लागलंय का रे तुला? बघ ना.
ए प्रिया, थांब, माझ्या शरीराचा स्पर्श सुद्धा करू नकोस.
घ्या, चांगले बनवा हे शूटिंग. लव्ह स्टोरी आहे बघा. मी पाणी पिऊन येतो.
अगं, माझ्या शरीराला स्पर्श करण्याचा अधिकार केव्हाचा संपवले असतो. अगं, ह्या माझ्या रक्ताचा मार्ग सोडून तू इथं सीता सायाचा सहभाग उपभोगतोस. प्रिया, अगं मी तुला खूप विसरण्याचा प्रयत्न केला ग, पण खरंच विसरू शकलो नाही प्रिया. अगं तुझा चेहरा बघण्याकरिता मी डोळे भरून बघत होतो. अगं तुझ्या घरासमोरून मी वारंवार यायचा, तुझी वाट बघायचा आणि तुझ्या वाट बघता बघता तिथून निघून जायचा, पण तू दिसायचीच नाही. अगं मीच तुझ्या विरात जाऊन कासावीस होऊन निघून जायचं ग प्रिया.
राहुल, पण मी तुला मुद्दामून दिसायची नाही रे. अरे माझ्या मन भावना मी माझ्या मनातल्या मनात दाबून टाकायची रे. राहुल, अरे माझं लग्न झालंय, मी मी दुसरे कुणाची तरी झाले रे. राहुल, आज काय होतं माहितीये तुला? आज वटपौर्णिमा होती रे.
ए ए प्रिया, मग पुढच्या जन्मी कोण नवरा व्हावा म्हणून तू नक्की नक्की माझीच निवड केली असेल ना? माझीच केली असेल ना?
ते मी नाही सांगू शकणार. पण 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 राहुल, पण आज मात्र मी मी विश्वजीतच्या दीर्घ आयुष्यासाठी खरंच वडाच्या झाडाला पूजा केली रे, की माझ्या नवऱ्याला उदंड आयुष्य लाभो म्हणून. अरे एकदा का एकदा का स्त्रीचं लग्न झालं ना तर तिचा नवरा तिचा पती परमेश्वर असतो रे. तिचा पती तिच्यासाठी सगळं काही असतो. अरे त्याचीच पूजा करायची असते रे त्या स्त्रीला, मरेपर्यंत त्याचीच पूजा करायची असते. अरे इतकं इतकं बांधून ठेवलं असतं रे या काळ्या धाग्याने आणि या कपाळावरील कुंकवानी. स्त्रीच्या मर्यादा, इच्छा, आकांक्षा सगळं बांधून ठेवलेलं असतात रे या काळ्या मंगळसूत्राने. पण राहुल, तू तू माझ्यासाठी हे करशील का रे? तू तू यानंतर माझ्या घराच्या समोर कधीच येऊ नकोस रे. तू मला दिसूही नको.
प्रिया, कळतात ग मला तुझ्या भावना, पण माझ्या वेदना कोण समजून घेणार ग? अगं बेसावध क्षणी आलेल्या अशा वादळाने उद्ध्वस्त केलंय का आपल्या प्रेमाला? अगं, ते आपल्या दोघांच्या स्वप्नातील घर, त्यातील राजा राणीचा संसार, अगं त्या घरकुलात बाळगणारा छोटासा बाळ. ए प्रिया, तुला माहित आहे अगं आज मी त्या वडाच्या झाडाची मी पण पूजा करणार प्रिया. आणि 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 पुढच्या जन्मी मी माझी माझी जीवन संगिनी म्हणून फक्त प्रियाच मागणार.
हे स्वप्न चांदण्याचे, हे स्वप्न चांदण्याचे मज दाविले कशाला, या काळजात माझ्या तो अग्नी घाल कोरा, या काळजात माझ्या तो अग्नी घाल कोरा. ते स्वप्न चांदण्याचे मज दाविले कशाला, ते स्वप्न चांदण्याचे मज दाविले कशाला, या काळजात माझ्या तो अग्नी घाल कोरा, या काळजात माझ्या तो अग्नी घाल कोरा. ते स्वप्न चांदण्याचे.
राहुल, राहुल, बघ ना रे, किती रक्त लागलंय तुझ्या ओठाला.
थांब ना.
प्रिया, नालायक, माझ्या घरी माझ्या समोर परपुरुषाचा चुंबन घेताना तुला लाज नाही वाटत का? काय करत आहेस तू याच्यासोबत? नालायक!
तुम्ही असं अभद्र का बोलताय?
आता काटा.
काय बोल.